समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
Premium chips feeds private limited कंपनीच्या चुकीच्या धोरणांमुळे माणखटाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी मोर्चा काढून कंपनी प्रशासन तसेच दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलं आहे. या निवेदनात 42 ते 50 दिवसात पक्षी लिफ्टिंग करावा, मागील 6 महिन्यात ज्या शेतकऱ्यांची बिले मायनस काढली आहेत त्यांना प्रति किलो 5 रुपये प्रमाणे भरपाई द्यावी, खाद्याच्या बॅगवर शासनाच्या नियमानुसार घटकांचा उल्लेख करावा आदी मागण्यांचा समावेश आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष रवी माने आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. दरम्यान नजीकच्या काळात कंपनी कामकाजात सुधारणा झाली नाही तर कंपनीच्या दहिवडी येथील शाखा कार्यालयास टाळे ठोकले जातील असा इशारा उंबरमळे येथील युवा नेते पैलवान शंकरराव अर्जुनराव वलेकर यांनी दिलाय. तर 8 दिवसात निर्णय न घेतल्यास वाहतूक रोखण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिलाय. यावेळी दत्तू काका घारगे, राजू मुळीक यांच्यासह सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनचे सचिव तेजस पारगावकर, अविनाश करपे, सुहास भोसले, अप्पासो गायकवाड, सत्यवान गलांडे, अरुण जाधव यांच्यासह परिसरातील पोल्ट्री व्यावसायिक उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि एल.के. सरतापे, दहिवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.